गंगापूर रोड या ठिकाणी मार्क वन बिल्डिंगमध्ये आगीचा थरार. मार्क वन बिल्डिंगचे चेअरमन देवरे यांनी अग्निशामक दल सातपूर या ठिकाणी फोन केला असता त्यांनी आमच्या बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावर आग लागलेली आहे. अग्निशामक दलाचा बंब ताबडतोब स्टाफसह आणि अधिकाऱ्यांसह त्या ठिकाणी पोहोचला. धुराच्या खोलीतून एका जखमी व्यक्तीला खाली काढलं आणि आजूबाजूची खूप गर्दी जमा झालेली होती. त्यानंतर कळलं की डेमॉन्स्ट्रेशन असून त्या ठिकाणी मार्क वन बिल्डिंगमधील रहिवाशांना आग लागल्यावर घेण्याची काळजी, घरात गॅस पेटला असता काय करावं काय नाही असे प्रात्यक्षिक दाखवले. त्यामध्ये प्रात्यक्षिक करून अनेक महिलांकडून गॅस पेटवून त्या ज्वाला कशा बंद करायच्या हे करून घेतलं. अशा प्रकारे डेमॉन्स्ट्रेशन पार पडलं.
मध्ये आग लागलेली आहे त्यावेळेस कुठला ब्रँच वापरला जातो हे सगळं आपण दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये किचन गॅस आहे. आता मला वाटतं तुमच्याकडे CNG आलेली लाईन MNGLची, तर त्याचं बी प्रिकॉशन कसं घ्यायचं, एखाद्या वेळेस त्याचा गॅस लिकेज झाला ते कसा ऑपरेट करायचं, कसा त्याचा वॉल बंद करायचा. LPG cylinder आहे, LPG cylinder घरामध्ये लिकेज झालं तर त्याचा कसं काय त्याची म्हणजे जे आपण सुरक्षा कशी घ्यायला पाहिजे. जर समजा काय फक्त पत्ता दिला जातो पण घटनास्थळाची स्थिती काय आहे, लॅडर कशी लावायची, गाडी कशी टर्नआउट करायची, लवकरात लवकर कशी सेवा देता येईल हे आमचं काम असतं. त्या हिशोबाने आपण ही मॉकड्रिल घेत असतो. आता मॉकड्रिल घेताना आपण एक फ्लॅटमध्ये आग लागली बुवा आणि एखादा व्यक्ती अडकलेला आहे, जखमी झालेला आहे, त्याला आपण कसं रेस्क्यू करून खाली आणायचं आहे हे आपण मॉकड्रिलद्वारे दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या रेस्क्यूला ॲम्ब्युलन्समध्ये त्वरित पोहोचवायचं आणि त्वरित हॉस्पिटलला जाता येईल अशी पण आपण व्यवस्था करणार आहोत. त्याच्यानंतर आपण आगीवर कुठल्या कुठल्या प्रकारचे ब्रँच वापरले जातात. आपल्याला आजपर्यंत फक्त एक साधी ब्रँच ही बुवा यायचं, पाणी मारायचं आणि आग विझवायची, पण आगीचे प्रकार वेगवेगळे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आगीवर कुठले कुठले ब्रँच वापरले जातात त्याचं पण आपण आज प्रात्यक्षिक दाखवलं जाणार आहे. आगीचे प्रकार आहेत, ऑर्डिनरी फायर आहे, मेटल फायर आहे, इलेक्ट्रिक फायर आहे, केमिकल फायर आहे. आता केमिकल फायरमध्ये जर आपण पाणी मारलं तर पाणी कुठे जाणार? पाणी जड आहे का केमिकल जड आहे?
पाणी जड आहे ना. तुम्ही केमिकल फायरवर किती पाणी मारा, पाणी कुठे जाणार? खाली जाणार आणि आग ही तशीच राहणार.
यासाठी सातपूर अग्निशामक दलाचे केंद्रप्रमुख पगार, पंचवटी विभागीय केंद्राचे प्रमुख बोरसे, त्याचबरोबर मुख्यालयाचे राजेंद्र नाकील, SR Jadhav, V K Musale, D P Darade, A P More, P G लहामगे आणि वाहनचालक सय्यद यांनी सहभाग घेतला. Vedh news bureau, Nashik.